KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
डॉक्टर आंबेडकर चौकात अभिवादन. मुरूम येथील बसस्टँडसमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात यशवंतनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त मुरूम पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, प्राध्यापक डॉक्टर नरसिंग कदम, मोहन कांबळे, आनंद कांबळे, मंडळाचे अध्यक्ष विशाल गायकवाड यांच्या हस्ते पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी आनंद कांबळे, किरण गायकवाड, उत्कर्ष गायकवाड, सचिन मुके, अमर भालेराव, विकी गवई, प्रवीण सूर्यवंशी, आशुतोष गायकवाड, विनायक कांबळे आदींची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित अनुयायींना त्रिशरण पंचशील प्रार्थना घेण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या माजी जिल्हा क्रीडा अधिकारी मदन गायकवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आनंदनगर येथे बाबासाहेबांना अभिवादन.
इंगळे सर, तसेच ग्रामसेवक जाधव सर, सरपंच, महिला सरपंच अनिता जाधव सर साहेब मॅडम, तसेच माजी उपसरपंच आयुष्यमान उमेश सोनकांबळे यांच्या हस्ते.
मुरूम तारीख चौदा येथील परिसरातील आनंदनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या वतीने दिनांक चौदा वार रविवार रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मुरूम पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, ग्रामसेवक जाधव, सरपंच अनिता जाधव, माजी सरपंच उमेश सोनकांबळे, किरण गायकवाड, तानप्पा कांबळे, किशोर सुरवशे, मारुती कांबळे, राजेंद्र गायकवाड, मंडळाचे अध्यक्ष मलकेश वाघमारे आदींच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.